तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. ज्याचं नाव आहे कोकणकर AM. मी तुमचा सर्वांचा लाडका अभिषेक. आजचा व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश आहे. जेवण वगैरे झालं होतं, आरती वगैरे झाली होतं, बसलो होतो तर बघितलं आमच्याकडे डोंगरवाडीत आहे गाण्याचा आवाज येत होता, म्हणून म्हटलं बघूया जाऊन तरी काय. पोरं नाचत होते, झाकड्या करत होते, महिला लोक फुगडी नाचत होते. व्हिडिओ काढले, व्हिडिओ टाकले यूट्यूबवरतीच. आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येत नाहीत, ती व्हिडिओ बंद आहेत. त्यामागे एक रिझन आहे, ते मी तुम्हाला सांगेनच जेव्हा व्हिडिओ बनवेन तेव्हाच. आता फक्त एवढंच व्हिडिओ बनवला आहे कारण इथे आलो होतो बघायला, त्यामुळं तो व्हिडिओ जे नाचत होते, झाकडी नाचत होते, पारंपरिक पद्धतीनं फुगडी नाचत होते, मी तुला सगळे व्हिडिओ टाकणार आहे. फक्त गरबा खेळत नव्हते, गरबा खेळणार होते पण त्यांना टाईम आहे, त्यामुळे म्हटलं व्हिडिओ बनवूया आणि व्हिडिओ जरा टाकूया यूट्यूबला, तेवढाच चॅनल जरा राहील. त्यामुळं व्हिडिओ टाकतोय, व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ कशी आवडले हे कमेंटद्वारे नक्की सांगा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पहा.
श्वास घेते मी तुझ्या नावाने, श्वास घेते मी तुझ्या नावाने, रुसलास का तू सांगना, ए कान्हा मुकुंदा श्रीकृष्णा जवळ येना, गोड पप्पी तू गाली घेना. ए कान्हा मुकुंदा श्रीकृष्ण जवळ येना, गोड पप्पी तू गाली घेना. श्रीहरी मोहना काय झाला गुन्हा, रोज सपनामध्ये तू येतो सना. सांगना सांगना भेटशील कधी पुन्हा, उद्या मला भेटशील का की फसवशील तू, मग म्हणेन प्रेमाने कान्हा I love you. भेटशील का सांग कुंजवना.
हे कान्हा मुकुंदा श्रीकृष्णा जवळ येना, गोड पप्पी तू गाली घेना. हे कान्हा मुकुंदा श्रीकृष्णा जवळ येना, गोड पप्पी तू गाली घेना.
हे कान्हा मुकुंदा हे कृष्णा जवळ येना, गोड पप्पी तू गाली घेना. हे कान्हा मुकुंदा हे कृष्णा जवळ येना, गोड पप्पी तू गाली.